तर अचानक काय झालं की माझं जे instagram I D आहे instagramला,
हा, मग तुला कोणी होमवर्क घेतलेला आवडतो, मम्मानी का पप्पानी?
हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला आता साडे अकरा वाजून गेलेले आहे आणि रेडी झालेली आहे. तर आज आहे aashadi ekadashi. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना aashadi ekadashiच्या हार्दिक शुभेच्छा. तर मग चला, आज काय उपवास असतो सगळ्यांना, तर आज महत्त्वाचं म्हणजे श्रेयांशला सुट्टी आहे आणि आज उपवासच असतो, तर घरामध्ये स्वयंपाकाला सुट्टी असते, तर फक्त आणि फक्त खिचडीच असते. तर यांना सकाळी टिफिन वगैरे दिला आहे, सगळ्यांना सुट्टी असली तरी पोलिसांना नसते, तर मग त्याच्यामुळे यांना पण उपवासच असतो आणि मग टिफिनला दिलेली आहे खिचडी. तर मग चला आता आमचं खाऊन वगैरे झालेलं आहे. तर थोडंसं स्वयंपाक वगैरे नसलं की घरातलं आपण एखादं काहीतरी काम आवरायला काढतोच, तर मग तसंच एखादं काढलं तर थोडं वेळाने मग म्हणलेलं की ॲटलिस्ट माझा कप्पा तरी आवरून गेलाच कपड्यांचा. तर मग चला ते करेल थोड्या वेळाने. आणि आज दिवसभरात पुढे काय काय होतंय तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल, त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला तर मग नमस्कार सगळ्यांना. तर तुमच्यासोबत एक न्यूज शेअर करायची होती, तर तुम्हाला मगाशी बोललंच होतं काय काय होईल दिवसभरात, तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मग त्याच्यानंतर थोडंसं आवरत वगैरे होते, तर अचानक काय झालं की माझं जे instagram I D आहे instagramला उत्कर्षा भांडवलकर या नावाने, भांडवलकर हे माझं माहेरचं आडनाव आहे, तर ते पहिलंच क्रिएट केलेलं मग तेच आहे माझं, मी काय त्याच्यामध्ये चेंजेस वगैरे केलेले नाही आहेत. तर त्याच सेम नावाने, पूर्ण कंप्लीट सेम नाही आहे, उत्कर्षा भांडवलकर आहे आणि पुढे टी आहे, तर त्या सेम नावाने कुणीतरी fake account बोलू शकतात, तर ते क्रिएट केलेलं आहे instagramला. आणि त्याच्यावरती एक पोस्ट आहे, परंतु ते account प्रायव्हेट आहे, तर त्याच्यामुळे ती पोस्ट काय आहे तर ते मला समजलेलं नाही अजून. तर आता कसं मी रिक्वेस्ट केली तर मग ते लगेच समजेल कोणी, आता कोणी काढले अजून तर तेच माहीत नाही आहे, आणि कसं होईल ते लवकर माहीत पण नाही होणार, कारण की मी रिपोर्ट वगैरे केलेलं आहे. तर अशा वेळेस जर का कोणी आपलं fake account वगैरे ओपन केलं तर पहिल्यांदा आपल्याला ऑप्शन येतो, तर तो म्हणजे आपण त्या आय डीवरती जाऊन साईडला जे तीन डॉट असतात तर त्याच्यावरती क्लिक करून आपण रिपोर्ट मारू शकतो. तर मग त्याच्यानंतर तिथं पण ऑप्शन येतात की रिपोर्ट, आता समजा माझं account क्रिएट केलं तर मी रिपोर्ट मारते, तर त्याच्यामुळे मग मी ॲज अ मी म्हणजे माझ्याच नावाने account क्रिएट केलं आहे म्हणून मीच रिपोर्ट मारते असं करू शकतो. किंवा दुसरं कोणीतरी तुमच्या फॉलोअर लिस्टमधलं असेल किंवा फ्रेंडमधलं असेल तर ते पण रिपोर्ट मारू शकतात त्या अकाउंटला. तर मोस्टली आपलं कुणी fake account ओपन केलं तर आपण रिपोर्ट मारलं पाहिजे, कारण की मग काय होतं, जे आपलं ओरिजिनल account आहे तर त्याला काही इश्यू येत नाही, नाहीतर मग कसं ते पण बंद होतं जर का कोणी मिसयूज करण्याच्या हेतूने ते केलं असेल तर. आता माझ्याला फॉलो तर त्यांनी बऱ्याच अकाउंटला फॉलो केलेलं आहे, मला नाही केलं अजून. फॉलो बॅक कमी आले तरी पण कमी म्हणजे चार पाचशे आलेत. कधी ओपन केले काय मला पण त्याची अजून पूर्ण आयडिया नाही आहे. तर तेच मला मगाशी साडेबारा वाजता एक मेसेज आला की हे तुझंच I D आहे का, तर मग मी बोललं नाही. मग मी ते चेक वगैरे केलं तर त्याच्यामध्ये उत्कर्षा भांडवलकर नाही, पुढं टी लावलं आहे. जो आपला प्रोफाईल फोटो असतो तो पण माझाच आहे, तो स्क्रीनशॉट वगैरे मारून घेतला असेल, त्याचा काही इश्यू नाही आहे. परंतु फक्त थोडंसं नावामध्ये चेंज करून, आणि कसं मोस्टली आपण पटकन उत्कर्ष भांडवलकर हेच बघतो, पुढचं टीप बघत नाही, तर त्याच्यामुळे आणि त्यांनी बऱ्याच जणांना फॉलो केलं आहे. आता ते कसं माझ्या कॉन्टॅक्टमधले कोणाला तरी त्यांनी फॉलो केलं तर त्याच्यामुळे मग ते लक्षात आलं, नाहीतर मला माहीत पण नव्हतं कधी केलं आहे काय. तर अजून पण आताच्या युगामध्ये लोकांना एवढी रिकामी कामं आहेत तर हे आपल्याला समजू शकतं, कारण की आपल्याला तर दिवस पुरत नाही. दिवस ॲटलिस्ट काही जरी काम नसलं, नुसतं फोन जरी पाहत बसलं ना तरीसुद्धा दिवस आपला निघून जातो. आणि अशा या दिवसामध्ये हे लोक रिकामी कामं करत आहेत. तर पाहू अजून ती पोस्ट काय टाकली ते कळलं म्हणजे कसं जरा पुढची क्लिअरिटी येईल, अजून काय आलेली नाही आहे. तर पाहू आता कळलं तर कळलं, नाही तर मग मी रिपोर्ट वगैरे केलेला आहे, तसं काही मिसयूज नाही करणार, कारण की आहे आपल्याकडं तेवढं हे तर त्याच्या, आणि हे पण पोलीस असल्यामुळे मग काय मिसयूज वगैरे झालं तर ते आपल्याला लगेच त्याच्यावरती ॲक्शन वगैरे घेता येईल. तर पाहू आता रिपोर्ट वगैरे मारलेला आहे, तर त्याच्यानंतर थोड्या दिवसात instagram त्याच्यावरती काहीतरी ॲक्शन घेईल, आणि जर का नाहीच घेतली, काय मिसयूज झाला तर मग आपण पुढची प्रोसेस करूच. आता सध्या आहेतच अवेलेबल आपल्याला जे जे आपण काय करू शकतो किंवा काय ॲक्शन वगैरे घेऊ शकतो लिगली, तर ते सगळे आता आपल्याकडे ऑप्शन अवेलेबल आहेत. तर पाहू आता एवढी काय वेळ यायची नाही असं होप करूया. आणि तर मग चला, तुमचं पण कोणी असं fake account काढलं असेल तर तुम्ही पण प पहिली स्टेप म्हणजे आपण रिपोर्ट मारू शकतो, किंवा मी माझ्या instagramला पण टाकेल की स्टोरी वगैरे ठेवेल की म्हणजे नाही का माझ्या पण कॉन्टॅक्टमधले कोणी असेल त्याला फॉलो, तर ते पण अनफॉलो करतील किंवा ते पण रिपोर्ट करतील ते account काय आहे ते. मी मेसेज केलेत बऱ्याच जणांना की तुम्हाला पण म्हणजे असं बऱ्याच जण म्हणजे माझ्या अकाउंटमध्ये खूप कमी लोकांना त्यांनी फॉलो केलेलं आहे किंवा रिक्वेस्ट पाठवलेली आहे. तर पाहू आता पोस्ट वगैरे काय आहे ती कळलं तर पुढचं काय करता येईल, नाहीतर मला नाही वाटत की काय मिसयूज होईल. परंतु आत्तासुद्धा रिकामटेकडी लोकं आहेत हे याच्यावरून प्रूफ होतं, काही गरजच नाही आहे ना आपलं आपलं account हे करायचं, आपलं आपलं काय काम नसेल तर तुम्ही रील्स बघत बसा, हे रिकामटेकडे कामं करायची काही गरजच नाही आहे. तर पाहू आता काय होतंय कसं होतंय, तर ते मी अपडेट तुमच्यासोबत शेअर करतच राहील.
परंतु तुम्ही एकतरी असे कामं करूच नका आणि तुमच्यासोबत जर झाले तर पहिलं रिपोर्ट करा, तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये सांगा, काही मिसयूज केला असेल तर लिगल ॲक्शन घ्या. तर अशा गोष्टी आहेत. तर चला, मी पण काय फॉलो नाही केलं त्या अकाउंटला, की मी फॉलो केलं तर लगेच हे होऊन जाईल, तर मग त्याच्यामुळे मी पण काय फॉलो नाही केलं. आणि माझ्या कॉन्टॅक्टमधल्यांनी जरी केलं किंवा मी यांच्या वगैरे अकाउंटवर केलं तर ते लगेच त्याला समजून येणार, तर कोण आहे एवढं रिकाम टेकडं काय माहिती. तर चला असं आहे, तर जाऊ द्या. चला आता आज उपवास वगैरे आहे, देवाचं नाव घ्यायचं तर काय हे आपण करत बसलोय बाकीचे कामं. तर असो, तर चला आता खिचडी वगैरे खाऊन झालेली आहे, आता दुपारचा टाईम झालेला आहे, थोडं श्रेयशला पण झोपवते, मी पण आराम करते आणि मग संध्याकाळी बोलेल तुमच्यासोबत काय करतोय आज ekadashi निमित्त, तर ते सगळं शेअर करेल. मंदिरात जायचं चाललं होतं, परंतु आता हे कधी येतात काही, पाऊस पण चालू असतो, संध्याकाळी नाही चाललं तर जाऊ, आला तर मग कॅन्सल करू, कारण की कसं होतं मंदिरामध्ये खूप गर्दी असते. आज आमच्या इथं जवळच एक मंदिर आहे विठ्ठल रुक्माईचं, तर त्याच्यामध्ये खूप सगळी गर्दी असतेच आज, ह्या दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण असेलच. तर मग पाहू आता, हे असल्यावरती कसं मग माणूस पटकन जाऊन येतो, मग हे नसल्यावरती मग हे श्रेयांश घेऊन त्याच्यात पावसा पाण्याचं येतं, मग त्याच्यामुळे आम्ही हे करतो. आणि कसं होतं इतर वेळेस गेलं ना छान दर्शन पण होतं, हे असं कशा वेळेस पण गेले ना मग देवाचं छान दर्शन पण होत नाही आणि नीट पाहताच येत नाही देवाला, तर दर्शन फक्त असं आणि मग चला तिथं पण रांग असते, मग हे नाही करतात. तर मग पाहू आता काय होतं दिवसभरात, ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. सो स्टे ट्यून गाईज. आणि तुम्ही पण जर का मला इन्स्टाला फॉलो करत असाल तर ते एकदा चेक करा तुम्ही कोणत्या अकाउंटला करताय. तुम्हाला पण जर का त्या fake अकाउंटवरून मेसेज वगैरे आला तर ते पण मला कळवा. तर ते कसं रिपोर्ट वगैरे मारतं ते मी तुम्हाला साईडला फोटो वगैरे देईल किंवा छोटासा व्हिडिओ जर का मला काढता आला, कारण की ज्या फोनमधून मी ब्लॉग वगैरे शूट करते त्याच फोनमध्ये माझं instagram वगैरे account आहे, तर मग त्याच्यामुळे ते मला लगेच दाखवतं नाही यायचं की बा मग नंतर मी ते रेकॉर्डिंग वगैरे करून मग व्हिडिओ एडिटिंग करताना ते तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला मग छान आराम वगैरे करते आणि मग डायरेक्ट संध्याकाळीच बोलेल तुमच्यासोबत.
तर चला तर मग नमस्कार सगळ्यांना. तर दुपारनंतर तो सीन वगैरे झाला, मग त्याच्यानंतर काय नाही, थोडंसं आपलं रोजचंच रुटीन, आराम वगैरे केला. आणि आज उपवासामुळे तर आरामाची खूप गरज असते, कारण की कसं होतं रुटीन वगैरे चेंज होतं, जेवणामध्ये काही बदल होतात. बदल म्हणजे तेच खिचडीने, आणि कसं आपल्याला रोजची चपाती भाजी खायची सवय असती, मग ते असं कधीतरी वेगळं हे केलं की त्रास होतो. तर मग चला आता छान आराम वगैरे करून झालेला आहे आणि आत्ता मी घेत आहे चहा. तर आता उपवास असल्यावरती चहाची गरज लागतेच, तर मग चला मस्त चहा वगैरे घेते. आणि तुम्ही पाहू शकता बाहेरचं वातावरण छान झालेलं आहे, आज ऊन पण पडलेलं दुपारी.
आणि पाऊस जरा कमीच झाला आहे, तर त्याच्यामुळे जरा चांगलं वाटतं. कसं होतं, कपडे वगैरे सुकतात, नाहीतर इकडे मुंबईमध्ये दिवसभर सारखा सारखा पाऊस चालू असतो ना, तर कपड्यांचा खूप इश्यू होतो. तरी आपल्याला जरा गॅलरीमुळे थोडा फरक पडतो, परंतु तरी पण घरातले आपले कबडमधले कपडेसुद्धा गार गार होऊन जातात. तर असा प्रॉब्लेम येतोच मुंबईमध्ये सारखं सारखं पाऊस बोलल्यावरती. मशीनमधून जरी काढले ना, उलट मी तर बोलेल मशीनमधून काढल्या काढल्या चांगले असतात, सुकायला टाकले की थोडेसे खराबच होऊन जातात. खराब म्हणजे हेच की ओले ओले होतात, असा इश्यू येतो तिकडे. तर चला मग मस्त चहा घेते आणि मग त्याच्यानंतर पाहूयात आपण पुढे काय काय होते. उपवासासाठी म्हटलं होतं छान थाळी वगैरे बनवून, परंतु कसं होतं मग ते एवढं बनवल्यावरती उपवासाचा अर्थच निघून जातो. मग म्हणलं काहीतरी एखादी सिम्पलसी गोष्ट बनवते, एकच बनवेल, जास्त नाही बनवणार, जे आपल्या चॅनेलवर ऑलरेडी नाही आहे तेच बनवेल. ऑलरेडी आपल्या चॅनलवरती थालपीठची रेसिपी आहे, त्याच्यानंतर आप्पे पण आहेत, छान अशी खिचडी आहे. तर मग त्याच्यानंतर अजून काय बनवता येईल ते मी ठरवेल. आणि मला वाटतं पकोडे पण आहेत उपवासाचे, आणि मग तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला त्याआधी पहिले हा चहा घेते आणि त्याच्यानंतर बोलेल तुमच्यासोबत काय बनवायचं ते पहिले ठरवते आणि मग डिसाईड झालं की आपण ते बनवूयात.
Two hours later.
तर चला तर मग मग अशी छान मी चहा वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर तुम्हाला बोललेलं की काहीतरी मस्त बनवेल आज, जे आपल्या चॅनलवरती नाही आहे. तर माझा विचार चाललेला की उपवासाचा मेदूवडा बनवावं, परंतु मग पुन्हा हे बोलले की त्याला टाइम पण लागेल, मग तुला पण एवढा वेळ उभं राहावं लागेल, एकतर दिवसभर उपवास आहे आणि कसं होतं संध्याकाळी असं तेलकट तेलकट ऑइली खायला नको वाटतं. तर मग म्हणून हे बोलले की सिम्पलच बनव. मग म्हणलं चला आता सिम्पलमध्ये खिचडी तर मी इथे बनवलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता इथे मस्त अशी आपली मऊसूत एकदम मऊ मऊ खिचडी इथं रेडी आहे. तर खिचडी माझी बनवून झालेली आहे. तर मग म्हणलं सकाळी पण यांना टिफिनला खिचडीच होती, तुम्हाला तर सांगितलंच. तर मग म्हणलं चला हे बनवूयात, हेच आपले उपवासाचे आप्पे. तर मग आप्पे कसं इझी होऊन जातील आणि जास्त वेळ उभं पण राहता नाही, राहावं नाही लागायचं. दुसरं काय बनवायचं, थालपीठ वगैरे किंवा डोसा वगैरे बनवायला पण कसं होईल, टाइम लागेल. मग त्याच्यामुळे हे बोलले की आपलं आप्पे बनव म्हणजे इझी पण होऊन जाईल. आणि श्रियांचा आणि त्याच्या पप्पाचा अभ्यास चाललेला आहे. तर श्रियांचा थोडासा होमवर्क रिमेनिंग होता, मग हे बोलले चल आज मी घेतो, तू कर तोपर्यंत. तर चला मग मी हे सगळं खिचडी वगैरे केली आणि हे आप्पे सगळे राऊंड वगैरे बनवून ठेवलेले आहेत. तर मग म्हटलं चला आता पटकन फ्राय करून घेते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. तर चला मग ऑलरेडी आपल्या पूर्ण जी आप्याची रेसिपी आहे तर ती पूर्ण रेसिपी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहे अवेलेबल, तर तुम्ही ती जाऊन पाहू शकता आणि नक्की ट्राय करू शकता.
चला मग मी हे छान असे परतून देते, छान फ्राय झाले पाहिजे, जास्त ऑइली पण नाही होत आणि खायला पण छान लागतं. तर मग चला हे मी थोडंसं झाकून ठेवते, म्हणजे काय होतं ते छान वाफलले पण जातात आणि छान फ्राय पण होतात. तर चला त्याच्यावरती दुसरं काहीतरी ठेवते, कारण की कसं होतं हे मला काढायला वगैरे इझी पडते. दुसरे जे झाकणे आहेत तर त्या मग व्यवस्थित असे गरम झाले की काढता येत नाही आणि ते साईडने राऊंड असल्यामुळे पण ते पॉसिबल होत नाही. तर मग चला आता हे छान आप्पे झाले की मग थोड्या वेळाने छान हे करू. तर पाहूयात आता श्री, आणि महत्त्वाचं म्हणजे श्रेयांशनी पण आज उपवास धरलाय. एकतर त्याला खिचडी खूप आवडते, मग सकाळपासून खिचडी खिचडीच खात होता. मग त्याला बोललं आता खाल्लीच आहे खिचडी तर बाकी काय खाऊ नको. मध्ये एकदा बिस्किट मागत होता मला, परंतु बोललं नको खाऊ आता कशाला थोड्यासाठी खातो. तर चला आता त्यांचा अभ्यास कुठपर्यंत राहिला ते बघूया.
My red balloon, my red balloon, fly up sky, fly up sky.
तर तुम्ही बघू शकता
I jump up high, I jump up high,
To reach the sky.
to this the sky.
आज तुझा पप्पाने होमवर्क घेतला, व्यवस्थित घेतला का रे?
Uh, uh,
परेशानी नाही ना दिली तुला?
नाही
हां, मग तुला कोणी होमवर्क घेतलेला आवडतो, मम्मानी का पप्पानी?
पप्पानी.
मम्मा मारती बोलून?
हा
कशी मारते मम्मा?
अरे अरे मला का मारतोय पण?
इतने जोरशी मारती है.
हा
पण मला का मारतोय?
हो ठीक आहे, आता उद्या पप्पाकडूनच अभ्यास करून घेत जाऊ, मी अजिबात घेणार नाही तुझं. व्यवस्थित लिहिलंय का? अर्ध तर चुकीचंच लिहिताय तुम्ही दोघं.
छान लिहिलंय मी. नाही.
छान लिहिलंय.
हो ठीक आहे.
मम्मा हे बघ.
आणि काय उपवास कुणी पकडलाय रे आज?
पप्पानी.
आणि तू?
मी पण.
तू पण पकडलाय ना? काय खाल्लं सकाळपासून?
नाही खिचडी नाही, फ्रूट.
हो, फ्रूटची कॅन्डी.
हो फ्रूट पण खाल्लंय.
आणि हे येतं का, हे येतं का तुला आफ्टर बाथ? हा, सांग बरं मला.
चला आता मी काय बनवतीये, आप्पे
अरे बा,
हा.
बनवतीये. चला तर मग तुम्ही पाहू शकता इथं आपले आप्पे रेडी झालेले आहेत. काय आहे?
आणि हे नकली आहेत आप्पे खायचे, म्हणजे नकली.
हा हो, आणि तू काय बोललेला ह्याला मगाशी?
नकली.
पण त्याच्या आधी काय काय आहे हे?
बॉल्स म्हणजे नकली वाले बॉल खायचे.
हा तर श्रियांचे हे नकलीवाले, हो बॉल्स असलीवाले नाही आहेत खेळ.
हा, ते चलत ते चलत नाही, नकली आहेत, पण आपला असला बॉल चालतो.
हम्म हो हो. तर मग चला मी प्लेटिंग करत आहे, इथे आप्पे रेडी आहेत. आणि खिचडी तुम्हाला मगाशीच सांगितलं खिचडी बनवली, तर थोडीशी गरम करते आता जेवायला. आणि प्लेटिंग करायला काही नाही, आप्पे आहेत, दही सोबत खाणार आहोत आम्ही हे, आणि सोबतच इथं खिचडी.
आय मम्मा, एक घेतो ना मम्मा.
तर मग आज एवढाच मेनू. तुला खायचं अजून? खा ना मग.
एक घेतो की ह्याच्यात.
गरम आहे पण.
दुसऱ्या प्लेटमध्ये देतो, थांब.
तुला गरम का बनवते पण?
अरे ते गॅसवरती ठेवल्यावरती गरमच होत असतं.
गरम आहे वाटतं.
मग थंड होते. मग अशी खाल्लेत ना तू? आणि श्रेयांशने ऑलरेडी खाल्लेलं आहे, परंतु त्याला अजून खाऊ वाटते ना जास्त. आज खूप खिचडी खिचडी झाली आहे, जास्त काही खाऊ नको.
ते खातो दही आणि आप्पे.
हम्म, अरे रे हे बघ खाली याला खिचडी लागलेली का ती जळतीये. <laughs> तर चला मग मस्त आपली गरमागरम खिचडी पण रेडी आहे. यांना तर मोस्टली माझ्या हातची खिचडीच एवढी आवडती, त्याच्यामुळे मग दुसरं काही करायला हे एवढं हे नाही. तर मस्त अशी आपली मौसूद खिचडी रेडी आहे, सोबतच हे आपलं. तर मग चला मी प्लेटिंग करते. हे काय बोलतात आपलं बनाना होता परंतु संपलेला आहे, तर मग त्याच्यामुळे आम्ही एवढंच करणार आहे. एवढंच म्हणजे हेच खूप झालं. उपवास आहे म्हणजे उपवास कशासाठी असतो मोस्टली तर, हो ना, मोस्टली तर सगळे खिचडी खायलाच उपवास धरतात, परंतु ओरिजिनल उपवास हा कशासाठी असतो तर कसं आपण रोज तेच तेच daily आपलं रुटीन चालू, त्याच्यामधून आपली बॉडी म्हणजे काय एक इंजिनच आहे, तर मग त्याच्यामधून त्याला पण थोडासा आराम भेटावा, कारण की खाल्ले की आपले जे अंतर अवयव असतात तर ते चालू होतात, मग त्याच्यामुळे आपण थोडंसं कधीमध्ये आठवड्यातून एकदा तरी उपवास धरावा असं म्हणत असतात, म्हणजे आपली बॉडीला पण तेवढाच आराम भेटतो, तर त्याच्यासाठी उपवास असतो, परंतु आपण काही ना काही खातच असतो, तर मग त्याच्यामुळेच थोडं हे कमी केलं, नाही तर चाललं होतं उपवासाची थाळी बनवावी, परंतु मग एवढा मोठा उपवास धरून काय फायदा होत नाही.
मम्मा मला पण आहे उपास. हा.
तर मग चला याच नोटवरती आपण ही छोटीशी साधीशी जी आपली थाळी आहे उपवासाची तर याचा आस्वाद घेऊयात. तर ekadashi तर काय संध्याकाळी सोडत नाही, सकाळीच सोडतात, तर मग चला आज हेच खाऊयात आणि मस्त आम्ही याचा आस्वाद घेतो. तुम्ही उपवासाला काय काय बनवले ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि याच नोटवरती आजचा व्हिडिओ आम्ही इथेच एंड करतो. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा.
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत bye, Good night.
Bye, good night. आणि काय aashadi ekadashiच्या हार्दिक शुभेच्छा.
ekadashi हार्दिक शुभेच्छा.
विठ्ठल विठ्ठल काय
असं काहीच केलं होतं.
सकाळीच, मग आता पण कर की, एकदा केलं तर काय होतं ते.
नाही नाही.